तन्वीला रम्याचा फोन येतो आणि ती म्हणते, माझं लग्न पार्थशी नाही ठरलं आहे, त्याचं कोणाशी तरी दुसऱ्याशीच होतं आहे, पण मी हे लग्न होऊ देणार नाही, तू माझ्या मदतीला ये ना, असं तन्वीला सांगते. तन्वी म्हणते, मी आली असते गं, पण माझाही इथे संगीत सोहळा आहे, त्यामुळे मी येऊ शकणार नाही म्हणून. तर इथे रम्या म्हणते, ठीक आहे चालेल म्हणून. फोन ठेवल्यानंतर तन्वीला एकदम सुचतं की sayali इकडे काहीही केला येणार, त्यामुळे आपण नाशिकला जाऊनच संगीत आणि लग्नाचा सोहळा करूया म्हणून ती सगळे सुभेदारांना सांगते की sayali इकडे येणार, कारण काल रात्री जशी आलेली तशी इकडे येऊ शकते ती आणि घोळ घालू शकते, त्यामुळे आपण हा संगीत आणि लग्नाचा सोहळा नाशिकला जाऊन करूया ना, तिकडे माझी एक मैत्रीण पण आहे, तिच्या मामे भावाचं लग्न पण चाललं आहे, त्यामुळे आपल्याला फारसं काही करावं लागणार नाही. आणि इथे सुभेदारांना पण ही आयडिया पटते, ते म्हणतात हो हो का नाही. आणि पूर्णा आजी जी थोडे दिवसांपूर्वी जीवन मरणाच्या दारात उभी होती ती एकदम फुटकून सांगते की हो हो आम्हाला तर आवडेल, चालेल, का नाही. आता पूर्णा आजी आजारी नाही आहे वाटतं, काय दाखवतात, थोडं तरी व्यवस्थित दाखवावं, दाखवायचं ना, आजारी व्यक्ती आणि आता एवढी वयस्कर व्यक्ती या एका लग्नासाठी नाशिकपर्यंत प्रवास करणारे, वा ग्रेट. इथे विमलताई ही सगळ्या गोष्टी चैतन्याला सांगतात की असं असं sayali वहिनीला इकडे येऊ न देण्यासाठी प्रियाने हा प्लॅन केला आहे म्हणून. इथे दोघंजणं चकित होतात की हे काय करते प्रिया म्हणून. इकडे sayali आणि कुसुमताई हॉल बघण्यासाठी बाहेर पडतात, तेव्हाच साक्षीचे दोन जे माणसं उभी केलेली असतात गुंड, ती त्यांना अडवतात आणि ते दोघंही गुंड sayali आणि कुसुमताईला एकदम घाबरवतात आणि म्हणतात इथून बाहेर पडायचं नाही, त्या खोलीतच बसून राहायचं, इथून बाहेर पडलात तर बघा म्हणून. sayali आणि कुसुमताई एकदम घाबरतात, त्यांना कळत नाही काय करायचं आहे म्हणून. त्या चुपचाप परत आपल्या रूममध्ये जातात आणि तिथे विचार करत बसतात की हे काय चाललं आहे म्हणून. sayali विचारात पडते, आता मी हॉलपर्यंत कशी पोचणार आणि संगीतला तिकडे पोचायचं आहे मला, त्यामुळे कोणत्या ना कोणत्या तरी मार्ग शोधायला हवा होता, म्हणून मला बाहेर पडायचं होतं, पण हे लोकं काही मला बाहेर जाऊच देत नाही आहे. रायादादांनी बरोबर सांगितलं होतं की इकडे दोन गुंड उभी आहेत म्हणून. कुसुम म्हणते, sayali आता तू काय करणार आहे, मला तर खूप भीती वाटते, ही प्रियाने खूपच निर्लज्जपणा केला आहे, ती अशी वागेल असं मला वाटलं नव्हतं. काय दोघी जणी बोलतात, ती कशीही वागू शकते हे ह्यांना माहिती नाही आहे, तरी तिच्यावर एकदम डोळे झाकून विश्वास ठेवतात की अशी नाही वागणार तशी नाही वागणार, मूर्ख लोकं. इकडे sayali म्हणते, मला कसंही करून बाहेर पडावंच लागेल आणि ह्याच्यासाठी मी काहीही करू शकते. तेवढ्यातच तिला फोन येतो चैतन्याचा आणि चैतन्य सांगतो की तुला घाबरून प्रियाने नाशिकला हे लग्न आणि संगीत सोहळा ठेवला आहे, त्यामुळे आता इथे काहीच होणार नाही आहे. इथे चैतन्य आणि sayali बोलतच असतात आणि आता काय करायचं, आता नाशिकला जावं लागेल, हेच चालू असतं त्यांचं बोलणं. इथे नाशिकला जायचं हे ठरवल्यावर तन्वी खूपच खुश असते, कारण तिच्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी घडत असतात. इथे कल्पना विचारत असते तेव्हा इथे प्रतिमा आणि पूर्णाजी विचारतात, कल्पना तुला काय झालं, तू एवढा काय विचार करतेस? तेव्हा ती म्हणते, हा चैतन्य नाही आहे ना, चैतन्य आणि arjun लहानपणापासून एकत्र वाढलेत आणि तोच जर का arjun च्या लग्नात नसेल तर. आणि इथे सगळेजणच विचार करत बसतात, हो बरोबर आहे, चैतन्याला तर या लग्नात यायलाच हवं. सगळेजण इथे तन्वीला मनधरणी करत असतात की चैतन्याला येऊ दे ना, तो लहानपणापासूनचा त्याचा मित्र आहे आणि तो नाही आला तर आम्हाला बरं नाही वाटणार. आणि इथे रविराज पण म्हणतात, सगळ्या गोष्टी तन्वीच्या मनाप्रमाणे केल्यात ना, मग आता ही एक मनाविरुद्ध केली तरी काय हरकत नाही. त्यामुळे सगळेजणच तिला म्हणतात येऊ दे चैतन्याला ना, आणि तू म्हणलेली ना अक्षता टाकायला तो आला तर चालेल म्हणून, म्हणून सगळेजणच कल्पनाला सांगतात फोन कर चैतन्याला म्हणून. इथे कल्पना फोन करते, सगळेजण म्हणतात स्पीकरवर ठेव म्हणून. इथे कल्पना चैतन्याला फोन लावते आणि तन्वीला पण परमिशन द्यावी लागते. तिला वाटतं की आता मी नाही म्हणली तर जास्तीच ओढाताण होईल आणि माझ्या मनाविरुद्ध होईल, त्यामुळे मोठ्या मनाने हो म्हणून टाकते आणि तीही हो म्हणून टाकते. इथे कल्पना चैतन्याला फोन लावते. चैतन्य मावशीचा फोन बघून एकदम चकित होतो. तो फोन उचलतो तेव्हा कल्पना म्हणते, तू काहीच प्रश्न विचारू नकोस आणि काही बोलूही नको. मी एवढ्यासाठी फोन केला आहे की तू आमच्याबरोबर नाशिकला येतोयस या लग्नासाठी, कारण arjun च्या लग्नात तू नसलास तर. आणि तोही मूर्ख एवढं सगळं अपमान होऊन सुद्धा हो म्हणतोय. इथे प्रताप, पूर्णाजी सगळेजण म्हणतात चैतन्य तुला यायचं आहे, आणि तो म्हणतो हो मी पण येईन म्हणून. इकडे तन्वी साक्षीला फोन करते आणि विचारते, तुझी माणसं तिकडे बरोबर उभी आहेत ना, sayali बाहेर नाही ना पडली? इथे साक्षी तिला ओरडते, ती म्हणते तुला झोप वगैरे लागत नाही का, शांतपणे झोप ना, मी सांगितलं ना बरोबर मी काम करते म्हणून, तू कशाला सारखे सारखे फोन करतेस? आणि ती फोन ठेवते. इथे तन्वीला तिचा राग येतो, पण आता काय करणार, तिच्या वाचून अडलं आहे ना, त्यामुळे बर्दाश्त हे करावंच लागतंय. इथे sayali आपली बॅग भरत असते, तेवढ्यातच तिकडे कुसुमताई येते आणि तिला म्हणते तू काय करते असे, बॅग का भरतीयस? आणि तिला अडवते. तेव्हा ती म्हणते कुसुमताई तू पण बॅग भर, दोन दिवसाचे कपडे भर, आपल्याला नाशिकला जायचं आहे. इथे कुसुमताई म्हणते काय, आणि आपण कसे जाणार आहोत नाशिकला, इकडे बाहेर हे गुंड उभे आहेत. ती म्हणते आपल्याला काही ना काहीतरी मार्ग काढावाच लागेल कुसुमताई, चल तू लवकर कर. इथे कुसुमताई म्हणते पण काय मार्ग काढणार आहे? तेव्हा ती sayali कुसुमताईला एक आयडिया सांगते, जी एकदम फ्लॉप आयडिया असते आणि ते ठरवतात हो चांगली आयडिया म्हणून. आणि त्या दोघीजणी बॅग घेऊन बाहेर येतात, गुंड तिकडेच बाहेर उभे असतात. तेव्हा हे दोघीजणी नाटक करतात. कुसुमताई म्हणते तू कशाला येतेस, मी तुला सांगितलं ना मी हे लोणची पापडची डिलिव्हरी करायला जाईन, तू नको येऊस आणि तू पडून राहा, तुला बरं वाटत नाही आहे ना. आणि इथे हे गुंड सगळं ते ऐकत असतात आणि sayali परत मागे फिरते आणि त्या दोन्ही बॅगा घेऊन कुसुमताई बाहेर पडते. इथे या दोघांचं लक्ष नाही असं बघून sayali तिच्या त्या शीतल या मैत्रिणीकडे जाते आणि म्हणते की मला तुझी मदत हवी आहे. तू जाऊन माझ्या जागेवर माझ्या घरी जाऊन झोप आणि मी तुझ्या इकडून खिडकीतून उडी मारून बाहेर पडते. तेव्हा ती म्हणते चालेल म्हणून. इकडे sayali खिडकीतून बाहेर पडते त्या गुंडांचं लक्ष नाही असं बघून आणि शीतल तिची मैत्रीण त्या चाळीतली ती तिच्या घरी जाऊन गोधडी घेऊन झोपून जाते. इथे साक्षीचा कॉल आल्यामुळे हे दोघंजणं म्हणतात आम्ही जाऊन त्या घरात बघतो आणि ते दोघंजणं बघतात तर तिकडे ती झोपलेली असते, पण ती sayali नसते. sayali इकडे कुसुमताईकडे येते आणि त्या दोघीजणी म्हणतात चला आता आपण पटकन पळूया आणि sayali रिक्षाला हाक मारते. रिक्षा येऊन थांबते, पण ती त्या चाळीच्या गेटसमोर येऊन थांबते. या दोघींना सांगता येत नाही का जरा मागे ये म्हणून? आणि त्या गेटसमोर येऊन रिक्षात बसत असतात तेवढ्यातच ते गुंड तिला बघतात आणि ते गुंडही त्यांच्या पाठीमागे लागतात. इथे sayali आणि कुसुमताई रिक्षात बसतात आणि पळत असतात, तेवढ्यात ते गुंड बाईकने येतात, त्यांच्यासमोर येऊन उभे राहतात आणि त्यांना अडवतात. इकडे ते दोघं जण कुसुमला आणि sayaliला रिक्षातून बाहेर काढत असतात, तेव्हा त्या दोघीही फाईट करतात, त्यांना मारतात आणि रिक्षात बसून तिकडून निघून जातात. ही ह्यांची खूप ग्रेट आयडिया होती नजर चुकवून पळून जाण्याची.